चला आज करू मस्त अशी गावरान पद्धतीने झणझणीत अशी चिकनची रस्सा भाजी. नमस्कार, मी Priyanka, Priyanka Kitchan Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मी आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला माझ्या आईने शिकवलेली म्हणजेच माझी आई कशा पद्धतीने भाजी करायची हेच मी तुम्हाला आज चिकनची गावरान पद्धतीने गावाकडची भाजी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. चला मग आता न बोलता रेसिपी सुरू करूया. चिकनची भाजी बनवण्याच्या अगोदर छान असं अर्धा किलो चिकन तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक चमचाभर हळद आणि चवीनुसार मीठ टाकून छान असं सर्वत्र चिकनला असं चोळून घ्यायचं आहे हाताने. बघा, छान असं हळद आणि मीठ मी या चिकनला चोळून घेतलेलं आहे. आता थोडंसं आपण मॅरिनेट करायला ठेवूया. आपलं चिकन मॅरिनेट होतं आहे तोपर्यंत आपण मस्त अशी फोडणी देऊन घेऊया. आता आपण आळणी चिकन करणार आहोत, त्यासाठी पातेल्यामध्ये कपभर तेल टाकायचं आणि बारीक कापलेला कांदा त्यामध्ये टाकून द्यायचा आणि मस्त असं लसूण मीठ टाकायचं आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. बघा, मस्त असं मी हलवून घेतलेलं आहे. कांदा असा लालसर रंग येईपर्यंत तुम्हाला हलवून घ्यायचा आहे. बघा, छान असा आपला कांदा लालसर भाजला आहे. आता त्यामध्ये थोडंसं मी ते खिसलेलं खोबरं ॲड करते आणि त्याला पण परत एकदा हलवून घेते मस्त असं. आता छान अशी वरून आपण बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालूया आणि परत एकदा हलवून घेऊया. आता आपण जे चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं 5 ते 10 मिनटे, ते आपण यामध्ये छान असं घालून घेऊया. 5 मिनटे शक्यतो तुम्ही चिकन मॅरिनेट करायला ठेवा, म्हणजे हळद मीठ छान असं शक्यतो चिकनला एकजीव होऊन जाईल. आता मस्त असं टाकून मी हलवून घेतलं आहे चिकन, बघू शकता. आता आपल्याला हे चिकन न पाणी घालता अगदी थोडंसं पाणी घालून हे चिकन आपल्याला आळणी शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं आपण पाणी सुटतं चिकनला, त्यामुळे मी ते परात ठेवली आहे पातेल्यावरती आणि मस्त असं एक ग्लासभर पाणी टाकलं आहे. आता बघू शकता अंगचंच पाणी चिकनला सुटतं, तुम्हाला पाणी अजिबात टाकायची गरज नाही, पण शक्यतो तरी पण मी इथे थोडंसं पाणी ॲड करणार आहे, जे की आपलं चिकन पटकन शिजलं जाईल, कारण अंगचं पाणी इथलंच मस्त शिजतं, पण मला भाजी करायची आहे त्यामुळे मी थोडंसं पाणी एक्स्ट्रा घालणार आहे, कारण भाजीला आपण म्हणजे थोडंसं आपण भाजी करते वेळेस पाणी लागतंच भाजीला, त्यामुळे मी ते थोडंसं पाणी ॲड करणार आहे. आणि जर तुम्हाला सुकंच खायचं असेल तर तुम्ही अजिबात पाणी टाकू नका, अंगच्याच पाण्याने चिकन एकदम मस्त शिजतं. चला आता छान असं मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे आणि परत एकदा झाकून ठेवूया. आणि बघू शकता आपलं मस्त असं आळणी चिकन शिजून तयार आहे. आता मी याला एका प्लेटमध्ये काढून घेते. बघा किती मस्त असं चिकन शिजलेलं आहे. तुम्ही या पद्धतीने आळणी रस्सा किंवा सुकं वगैरे सर्व काही करू शकता, तेच मी तुम्हाला दाखवलं. चला आता सुकं चिकन आपलं छान असं मी प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आता आपण भाजीच्या मसाल्यासाठी तयारी करूया.
तर मसाल्यासाठी मी ते थोडंसं 2 मीडियम साईजचे कांदे चिरून घेतले, कोथिंबीर आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो, खोबरं चिरून घेतलेलं आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अद्रकीचा तुकडा घेतलेला आहे. बघा छान असं मी मसाल्यासाठी आपल्याला भाजीसाठी एवढं काही मसाल्याला साहित्य लागणार आहे. आता तव्यावरती तुम्हाला तेल टाकायचं आहे आणि छान असा सर्व काही मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि मस्त असा मसाला तुम्हाला हलवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, सर्व काही मसाल्यावरतीच अवलंबून आहे, कारण आपला मसाला जर छान असा भाजला गेला ना तरच आपल्या भाजीची एकदम टेस्ट भारी लागणार आहे. आणि शक्यतो कधी पण भाजी करताना गरम पाण्याचा वापर करा, कारण गरम पाणी केलं ना की मेन म्हणजे भाजीची टेस्ट एकदम वाढते. नाहीतर काय होतं, गार पाणी टाकलं ना की मग सगळी काही टेस्ट आपली उतरून जाते भाजीची. एकदम झणझणीत अशी आपण आज भाजी तयार करणार आहोत. बघा छान असा मी आता मसाला भाजून घेतला. आता त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकली आणि कोथिंबीर पण छान अशी हलवून घेऊया. बघा मस्त असा माझा मसाला पण भाजून तयार आहे. एकदम मस्त मसाला भाजून मी घेतला आहे. आता याला छान असं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतला आहे. बारीक असा मसाला वाटून घ्या. आता आपण भाजीला फोडणी द्यायला घेऊ. पातेल्यामध्ये, ज्या पातेल्यामध्ये मी चिकन शिजवलं त्याच पातेलं छान असं स्वच्छ धुवून घेतलं आणि तेल टाकलं कपभर त्यामध्ये आणि आपण मसाला छान असा वाटून घेतला आहे. तो मसाला यामध्ये ॲड केला आणि मस्त असा थोडासा मसाला लालसर भाजेपर्यंत तुम्हाला असंच हलवून घ्यायचा आहे. बघा छान असं मी आता हलवून घेतलेलं आहे मसाल्याला. आता आपण यामध्ये छान असं हलवून घेऊन त्यामध्ये काही मसाले घालू. थोडीशी हळद टाकायची अर्धा चमचाभर, इथे अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं, सॉरी काळं तिखट, आणि अर्धा चमचा लाल तिखट आणि इथे मी अर्धा चमचा चिकन मसाला घेतलेला आहे. आणि थोडीशी हळद मला कमी वाटली तर मी थोडीशी हळद पण टाकली इथे आणि यामध्ये थोडंसं काळं तिखट वरून आणखी मी ॲड केलं. चला तर एवढेच मसाले आपण यामध्ये टाकणार आहोत. एकदम झणझणीत भाजी करणार आहोत आज आपण. तर आमच्याकडे मस्त कमी तिखट लागतं, त्यामुळे मी ते थोडासा तिखटाचा कमी वापर केला. तुम्हाला जर जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त पण टाकू शकता. आता चवीनुसार मीठ टाकून छान असं हलवून घेतलं. मसाला खाली लागू नये, मसाला छान असा करपू नये खाली, म्हणून ना थोडंसं पाणी टाकायचं आणि छान असं तरी येईपर्यंत मसाला असा शिजू द्यायचा. बघा मस्त अशी मसाल्याला तरी आलेली आहे. आता जे आपण आळणी चिकन शिजवून घेतलं होतं की नाही ते यामध्ये घालून घेऊया आणि मस्त असं चिकन आपण हलवून घेऊया एकदम मस्त. कारण गावाकडे जी भाजी केली जाते ना ती आमच्याकडे अशीच बनवली जाते आणि माझ्या आईने मला मेन म्हणजे ही भाजी शिकवलेली. एकदम भन्नाट भाजी होते आणि एकदम खतरनाक टेस्टी भाजी बनते ही. एकदा नक्की बनवून बघा.
आता छान असं चिकन हलवून घेतलं ना की त्यामध्ये गरम पाणी केलेलं टाकायचं तांब्यावर आणि मस्त असं हलवून घ्यायचं. बघा दिसताच किती भारी भाजी दिसते खायला. तर मला टेस्ट विचाराल ना तर एकदम जबराट झालेली, कारण एकदम मस्त अशी टेस्ट झाली ती भाजीची खायला. आणि वरून अशी उकळी आली की त्यामध्ये कोथिंबीर टाकून द्यायची. तयार आहे मस्त अशी गावरान पद्धतीने माझ्या आईच्या पद्धतीने बनवलेली ही गावाकडची गावरान झणझणीत चिकनची रस्सा भाजी. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला असेल तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मग भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. धन्यवाद.